तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 10वी जी घटक चाचणी क्रमांक 1 परीक्षा होणार आहे, तर त्या घटक चाचणी क्रमांक 1 साठी आपण एक सराव प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवर शेअर करतो, जेणेकरून या परीक्षेमध्ये या सराव प्रश्नपत्रिकेचा तुम्हाला उपयोग होईल. एकूण 20 गुणांची ही सराव प्रश्नपत्रिका असणार आहे. विषय आहे मराठी. मराठी विषयाची ही सराव प्रश्नपत्रिका. आता ही सराव प्रश्नपत्रिका जर तुम्ही सोडवली आणि ह्यासारख्या इतर प्रश्नांची तयारी केली तर तुम्हाला नक्कीच याचा उपयोग होईल. सरावाच्या दृष्टीनं ही प्रश्नपत्रिका तुम्ही पूर्ण पहा आणि याचा उपयोग तुमच्या अभ्यासामध्ये करा. तर प्रश्न पहिला विभाग आहे विभाग 1 गद्य, पठित गद्य, पाठ्यपुस्तकातील उतारा. उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. कोण ते लिहा. भरपूर दूध देणारी. आता ते इथं आहे बघा, कपिली दूधही भरपूर द्यायची म्हणजे कपिली गाय असं म्हणू शकता तुम्ही. जवळपास 5.5 फूट उंचीची माझी आजी म्हणजे लेखकाची आजी, 5.5 फूट असणारी लेखकाची आजी. त्याच्यानंतर लेखकाच्या आजीचे वर्णन तुमच्या शब्दात करा. आता लेखकानं पहिल्या या उतार्यामध्ये पहिल्या भागामध्ये तिथं आजीचं वर्णन केलेलं आहे, तर याचा उपयोग करून तुम्ही तुमच्या शब्दामध्ये काय करा, लेखकाच्या आजीचं वर्णन करा. आता त्याच्यानंतर पुढे म्हटलेलं पुढील उतारा वाचा आणि दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. आता यासाठी हा उतारा जो आहे तो वाचायचा, हा अपठित आहे बहुतेक, तर हा वाचा आणि त्याच्यावरच्या प्रश्नांची उत्तरं द्या. वसंत ऋतूतील महिने कुठले कुठले, तर इथं दिलेलं आहे बघा, फाल्गुन, चैत्र, वैशाख. फाल्गुन, चैत्र, वैशाख. तर हे तीन इथं नावं तुम्ही लिहायचे. चैत्राला दिलेली दोन नाव कुठले कुठले दिले आहेत, वसंतात्मा आणि मधुमास. वसंतात्मा आणि मधुमास. तर हे तुम्ही दोन लिहू शकता. म्हणजे पहिल्यामध्ये हे तीन येणार, चैत्र, वैशाख आणि फाल्गुन हे. आणि त्याच्यानंतर त्याची दोन नावं वसंतात्मा आणि मधुमास. हे झाले उत्तर. त्याच्यानंतर तुम्ही अनुभवलेला चैत्र जो महिना आहे तो तुमच्या शब्दात तुम्ही काय करायचं आहे, मांडायचा. आता दुसरा विभाग आहे पद्य विभाग. पद्य विभागामध्ये कवितेच्या आधारे कृती पूर्ण करा. तर त्याच्यामध्ये पहिला आहे वस्तूजवळ माणसासारख्या नसणाऱ्या गोष्टी.
म्हणजे वस्तूंमध्ये जीव नसतो, बरोबर, तसं त्या अर्थाने मन नसतं. त्यामुळे इथं जीव नसणं, मन नसणं या गोष्टी माणसासारख्या नसणाऱ्या, माणसासारख्या ज्या गोष्टी आहेत त्या वस्तूकडे कुठल्या नाही आहेत, तर जीव आणि मन. कवीने वस्तूंवर मानवी भावनांचे केलेले आरोप. आता तर त्याच्यासाठी ही कविता तुम्ही पूर्ण वाचा आणि इथे त्याची उत्तरं आहेत. आता पुढील प्रश्न, वस्तूंना असते आवड स्वच्छ राहण्याची. वस्तूंना सुद्धा स्वच्छ राहण्याची आवड असते, याबाबत तुमचा दृष्टिकोन काय करायचा, स्पष्ट करायचा. तर पॉझिटिव्ह अर्थानं, चांगल्या अर्थानं त्याचं उत्तर लिहायचं आहे. तुमचं मत मांडायचं आहे, पण ते मत योग्य असू दे. त्याच्यानंतर पुढे, पुढीलपैकी कोणत्याही एका कवितेसंबंधी त्याखालील दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे कृती सोडवा. एकतर उत्तम लक्षण किंवा वस्तू, कवी कवयित्री, संदर्भ, कवितेचा विषय, कवितेतून मिळणारा संदेश, आवडण्याची वा न आवडण्याची कारणं, या सगळ्या गोष्टी करायच्या. आता तिसरा विभाग आहे स्थूल वाचन. स्थूल वाचनावर आधारित कृती आहे. गिरिजा कीर यांच्या बालनाटिकांचे विशेष किंवा विशेष लिहायचं किंवा मधुचे, दोन्ही करायचे दोन दोन गुणांसाठी. मधुचे कृत्य संवेदनशील मनाचे उदाहरण आहे, याबाबत तुमचा अभिप्राय किंवा तुमचं मत स्पष्ट करायचं. त्याच्यानंतर विभाग 4 भाषा अभ्यास, समास, योग्य जोड्या जोडा, सामासिक शब्द आणि समासाचे नाव, विद्याधन अष्टकोन, कुठला कुठला समासाचा प्रकार आहे, द्विगु समास, इतरेतर द्वंद्व समास, कर्मधारय समास. तर यांच्या योग्य जोड्या तिथं तुम्ही जुळवायचे आहेत आणि त्याची उत्तरं सांगायची. आता पुढे शब्दसिद्धी, उपसर्ग असलेले दोन शब्द तुम्ही लिहायचे आहेत. कोणतेही दोन शब्द लिहा उपसर्ग असणारे. त्यानंतर खालीलपैकी कोणत्याही एका वाक्यप्रचाराचा अर्थ सांगून उपयोग करा. ताव मारणे आणि दुसरं हमी देणे. हमी देणे म्हणजे खात्री देणे. आता पुढे प्रश्न 4 आ, भाषिक घटकांवर आधारित विरुद्धार्थी शब्द लिहायचे आहेत. सेवक, त्याचा येणार मालक, स्वतंत्र, पारतंत्र. ओके. त्यानंतर शब्दसमूहासाठी एक शब्द लिहायचे. समाजाची सेवा करणारा समाजसेवक, समाजसेवक. त्याच्यानंतर खालील वाक्य लेखन नियमानुसार लिहायचं आहे. हिवाळा नुकताच सुरू झालेला होता, त्याचा वेलांटी कुठली, त्याच्यानंतर उकार, त्यानुसार व्यवस्थित वाक्य लिहायचं आहे. हिवाळा नुकताच सुरू झालेला होता, ह्याला पहिली वेलांटी. तर बाकी सगळ्या त्यातल्या शुद्धलेखनाचे नियम बघा. आता पुढे विरामचिन्ह, पुढील वाक्यातील विरामचिन्ह ओळखा. उद्या कोकिळेचे कुहू ऐकू येईल का? एकेरी अवतरण चिन्ह इथं आहे आणि इथं प्रश्नचिन्ह आहे. ओके. त्याच्यानंतर पारिभाषिक शब्द निवडा. अब्सेन्स, अब्सेन्स म्हणजे तिथं उपस्थित नसतं, अनुपस्थित. ओके. बुक स्टॉल, ग्रंथ प्रदर्शन म्हणा किंवा पुस्तक प्रदर्शन असं म्हणा. त्याच्यानंतर पाचवा उपयोजित लेखन, जाहिरात वाचायची आणि त्याखालील कृती सोडवायची. वाचनम हितकारकम, आनंद पुस्तकालय, त्याचा पत्ता दिलेला आहे त्यांनी. वर्धापन दिनानिमित्त 20% सवलत असं दिलेलं आहे. पुस्तकांची मागणी करणारं रसिक वाचक असं समजून पत्र लिहा किंवा शालेय भांडार प्रमुख या नात्यानं पुस्तकांवर अधिक सवलत देण्याविषयीची विनंती करणारं विनंती पत्र लिहा. दोन्हीपैकी कुठलंही एक विचारलं जाईल. त्यानंतर लेखन प्रकारापैकी कोणतीही एक कृती सोडवा. प्रसंग लेखन, अकस्मात पडलेला पाऊस, पावसापूर्वीचे वातावरण, प्रत्यक्ष पावसात निसर्गात घेतलेला अनुभव, तुमच्यावर झालेले परिणाम, अविस्मरणीय अनुभव. त्यानंतर आत्मकथन, शेतकऱ्याचे मनोगत लिहा. तर <clears throat> एकूण 20 गुणांची इथे जी तुमची सराव प्रश्नपत्रिका आहे मराठी विषयाची ती पूर्ण होते. यासारखे जे विषय आहेत त्याची तयारी करा. सरावासाठी ही प्रश्नपत्रिका आहे पूर्णपणे. इतर गणित भाग 1 आणि गणित भाग 2च्या सुद्धा आपण प्रश्नपत्रिका तयार केलेल्या आहेत. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही गणित भाग 1, 2 तसंच विज्ञानची पण आपण एक शेअर करूया प्रश्नपत्रिका. तर त्याच्या लिंक सगळ्या डिस्क्रिप्शनमध्ये आहेत, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. Okay, thank you.